नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण कला विश्वामधील अशा अभिनेत्रींविषयी जाणून घेणार आहोत ज्यांनी अभिनयाला रामराम केला आणि संन्यास घेतला. तर चला जाणून घेऊया कोण आहे त्या अभिनेत्री व्हिडिओच्या शेवटपर्यंत. सना खान. एकेकाळी बॉलिवूडच्या प्रसिद्ध अभिनेत्रींच्या यादीत सना खानचे नाव घेतले जायचे. सलमान खानच्या बिग बॉस 6 मध्येही ती दिसली होती. मात्र तिने 2020 मध्ये अभिनय सोडण्याचा निर्णय घेतला. इस्लाम धर्माच्या मार्गावर अधिक लक्ष केंद्रित करण्यासाठी तिने हा निर्णय घेतला आणि सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून याची सर्वांना माहिती दिली. झायरा वसीम. दंगल आणि सिक्रेट सुपरस्टार फेम अभिनेत्री झायरा वसीमने 2019 मध्ये सिनेमासृष्टीला अलविदा करण्याचा निर्णय घेतला. तिने फेसबुक पोस्टमध्ये सांगितले की तिचे काम तिच्या धार्मिक विश्वासाशी जुळत नव्हते. नुकतीच तिने गुपचूप निकाह केल्याची बातमी समोर आली होती. अभिनेत्री सोफिया हयात. सोफिया हयातने 2016 मध्ये अभिनय सोडण्याचा निर्णय घेतला. बिग बॉसच्या 7व्या सीझनचा ती भाग होती. मनोरंजन जग सोडून तिने नन नन बनण्याचा निर्णय घेतला आणि आपले नाव बदलून गया मदर सोफिया असे ठेवले. ममता कुलकर्णी. 1990च्या दशकात अनेक हिट चित्रपट देणाऱ्या आणि दिग्गज अभिनेत्यांसोबत काम केलेल्या ममता कुलकर्णीने 2003 मध्ये अभिनय सोडला. धर्म आणि अध्यात्माची कास धरून तिने माई ममता नंदगिरी म्हणून नवी ओळख निर्माण केली. अनेक वर्ष परदेशात राहिल्यानंतर ती साध्वी बनून भारतात परतली आहे. बरखा मदान. बरखा मदानने 2012 मध्ये फिल्म इंडस्ट्रीला रामराम ठोकला. ग्लॅमरची दुनिया सोडून तिने बौद्ध धर्माची नन नन बनण्याचा निर्णय घेतला आणि आपले नाव ग्लायटेन समतेन असे ठेवले. अनघा भोसले. टीव्हीवरील लोकप्रिय मालिका अनुपमामध्ये नंदिनीच्या भूमिकेमुळे ती घराघरात पोहोचली होती. अनघा भोसलेने 2022 मध्ये अभिनय क्षेत्र सोडले. सध्या ती कृष्ण भक्तीमध्ये पूर्णपणे लीन झाली आहे. धार्मिक मार्गांवर अधिक लक्ष केंद्रित करण्यासाठी तिने हा निर्णय घेतला. नुपूर अलंकार. टीव्ही अभिनेत्री नुपूर अलंकार यांनी 27 वर्षाच्या कारकिर्दीनंतर वयाच्या 46व्या वर्षी अभिनयाला अलविदा केला. 2022 मध्ये करिअरच्या शिखरावर असताना तिने अध्यात्माची वाट पकडली. सध्या त्या अभिनयापासून दूर राहून भिक्षा मागून आणि जमिनीवर झोपून साधे जीवन जगत आहे. या आहेत 7 अभिनेत्री ज्यांनी टीव्ही विश्वाला रामराम ठोकला आहे. तर यापैकी आपली आवडती अभिनेत्री कोणती कमेंट करून नक्की कळवा.